solapur जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी गृहराज्यमंत्री siddharam mhetre यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे. एवढेच नव्हे, तर ते थेट राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार आहे. या घडामोडीमुळे काँग्रेस पक्षात मोठी खळबळ उडाली आहे. विशेषतः सोलापुरातील काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण siddharam mhetre हे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार praniti shinde यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. siddharam mhetre यांचा राजकीय प्रवास अत्यंत प्रभावी राहिला आहे. akkalkot मतदारसंघातून त्यांनी 4 वेळा आमदार म्हणून निवडून येत जबरदस्त जनादर सिद्ध केला. एकेकाळी काँग्रेसमध्ये त्यांना प्रभावशाली नेत्यांपैकी एक मानले जात होते. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात त्यांच्याकडे गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री पदाची जबाबदारी होती. या काळात त्यांनी akkalkot सह संपूर्ण solapur जिल्ह्यात आपल्या कामकाजाने चांगली छाप पाडली होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून siddharam mhetre यांना सातत्याने पराभवाला सामोरे जावे लागत होते. विशेषतः 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा 1 लाख मतांच्या फरकाने झालेला पराभव त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी मोठा धक्का ठरला. हा पराभव आणि त्यानंतर मिळणारा पक्षाचा पाठिंबा अपुरा वाटू लागल्याने त्यांनी काँग्रेसपासून फारकत घेण्याचा निर्णय घेतला असे मानले जात आहे. या पार्श्वभूमीवर siddharam mhetre यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली होती. या भेटीत महेश साठे आणि महिला आघाडीच्या नेत्या अनिता माळगे यांचीही उपस्थिती होती. त्याच बैठकीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे समजत आहे. त्यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाला सोलापुरात नवसंजीवनी मिळण्याची शक्यता आहे. 31 मे रोजी akkalkot मध्ये eknath shinde यांच्या उपस्थितीत म्हेत्रे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण तालुक्यात जोरदार तयारी सुरू असून शिंदे गटातील स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हेत्रे यांचा काँग्रेसपासून वाढलेला दुरावा केवळ निवडणूक पराभवामुळे नाही, तर त्यामागे अनेक कारणे आहेत. त्यांच्या मालकीची मातोश्री शुगर फॅक्टरी गेल्या काही काळापासून आर्थिक अडचणीत सापडली आहे. या कारखान्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडकले असून त्यामुळे शेतकऱ्यांनी थेट काँग्रेस भवनासमोर आंदोलन केले होते. हा मुद्दा राज्यभर गाजला होता आणि त्यामुळे म्हेत्रे यांच्यावर मोठा दबाव आला होता. काँग्रेसकडून अपेक्षित पाठिंबा न मिळाल्याने त्यांच्या नाराजीस अधिक बळ मिळाले. म्हेत्रे यांच्या राजकीय वारसाची सुरुवात त्यांच्या वडिलांपासून म्हणजे सातलिंगप्पा म्हेत्रे यांच्यापासून झाली होती. akkalkot तालुक्यात म्हेत्रे कुटुंबाचा मोठा प्रभाव आहे. तरीही सलग 2 विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपचे सचिन कल्याण शेट्टी यांनी siddharam mhetre यांचा पराभव केला. या पराभवाने त्यांच्या राजकीय ताकदीला तडे गेले. आता शिवसेनेच्या माध्यमातून ते पुन्हा आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. राज्याच्या राजकारणात सध्या मोठ्या प्रमाणात पक्षांतराच्या घडामोडी घडत आहेत. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सातत्याने धक्के बसत आहेत. अनेक बडे नेते पक्ष सोडून सत्ताधारी गटात सामील होत आहेत.
Siddharam mhetre यांचा शिंदे गटात जाण्याचा निर्णयही याच प्रक्रियेचा एक भाग मानला जात आहे. या निर्णयामुळे akkalkot आणि संपूर्ण solapur जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. काँग्रेससाठी हा धक्का अधिक गंभीर ठरतो, कारण म्हेत्रे हे त्यांच्या भागातील प्रभावशाली नेते होते आणि त्यांचा जातीय व सामाजिक प्रभावही मोठा होता. त्यांच्या जाण्यामुळे काँग्रेसचा गड हलल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर म्हेत्रे यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. ते पुन्हा akkalkot विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवतील का हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र त्यांचा पक्षप्रवेश हा आगामी निवडणुकांसाठी मोठी रणनीती ठरू शकतो. एकूणच siddharam mhetre यांचा काँग्रेसमधून बाहेर पडणे हे पक्षासाठी केवळ solapur मर्यादित न राहता राज्यभरातील काँग्रेससाठी एक इशारा ठरू शकतो. पक्षातील जुने निष्ठावान नेते जर पक्ष सोडत असतील तर त्याचा विचार गांभीर्याने करणे गरजेचे आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.